भारत माता की जय. काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या इस्लामिक दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला त्याच्याच भाषेत प्रत्युत्तर दिल्याचं आता पाहायला मिळते. होय, ऑपरेशनसिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यात आले. बुधवार दिनांक सात मे रोजी पहाटे भारताने OperationSindoor सुरू केलं, जे लष्कर, नौदल आणि हवाई दलाने संयुक्तपणे राबवले. यामध्ये भारतीय लढाऊ विमानांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर, ज्याला पी ओ के म्हणतात, त्यामधील नऊ दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केलाय. ज्या ठिकाणांवर हल्ला करण्यात आला ते या प्रदेशातील काही सर्वात महत्त्वाचे आणि दीर्घकालीन दहशतवादी प्रशिक्षण केंद्र होते. पहलगाम येथे झालेल्या इस्लामिक दहशतवादी हल्ल्यात धर्म विचारून हल्ला हा निष्पाप पर्यटकांवर टार्गेट करण्यात आला. धर्मावर बोट उचलल्याने स्वाभाविकच तळपायाचे आत मस्तकात जाणे स्वाभाविकच होतं. त्यातच भारतीय लष्कराने OperationSindoor राबवलं आणि पाकिस्तानला योग्य धडा शिकवलाय. नेमकं काय घडलं, कोणकोणती ठिकाणं उद्ध्वस्त केली, तीच निवडण्यामागचं कारण काय, याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर लगेचच ऑपरेशन सिंदूरने नियोजन सुरू करण्यात आलं होतं, ज्यामध्ये पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली एक बैठक बोलवण्यात आली होती. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajitdoval यांच्याकडे या संपूर्ण मोहिमेचं नेतृत्व होतं. ते सतत हवाई दल, नौदल आणि लष्कराच्या संपर्कात होते. पहलगाम हल्ल्यानंतर पंतप्रधान narendramodi यांनी गुप्तचर संस्था आणि एन टी आर ओसह पाकिस्तानमधील उच्च दर्जाच्या दहशतवादी तळांची ओळख पटवण्याची जबाबदारी ही ajitdoval यांच्यावर सोपवली होती. पहलगाम हल्ल्यामागे पाकिस्तानस्थित लष्कर ए तोयबा गटाचा सहभाग असल्याचं समोर आलं होतं. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हिजबुल मुजाहिद्दीन आणि त्याच्याशी संबंधित इतर दहशतवादी नेटवर्क्सनी वापरलेल्या प्रमुख पायाभूत सुविधा नष्ट करण्यासाठी भारताने आपले प्रत्युत्तरात्मक हवाई हल्ले आखले. या कारवाईसाठी निवडलेल्या नऊ लक्ष्यांपैकी प्रत्येकाचा भारतात मोठा दहशतवादी कट रचण्यात आणि घुसखोरीच्या प्रयत्नांमध्ये सहभाग असल्याचा इतिहास आहे. भारत पाकिस्तान सीमापार दहशतवाद परिसंस्थेत भारताने त्याचे महत्त्व विश्लेषित केल्यानंतर या स्थळांची ओळख पटवण्यात आली. या हल्ल्यात जैश ए मोहम्मदचे बहावलपूरमधील कार्यालय, मुझफ्फराबाद सेंट्रल ग्रीड सिस्टीम आणि हाफिज सईदचे मरिदके येथील कार्यालय यासह नऊ ठिकाणी हल्ला करण्यात आला. पाकिस्तानच्या दक्षिण पंजाबमधील बहावलपूरला भारताने सर्वात मोठं लक्ष्य बनवले, कारण हे शहर मसूद अझहरच्या नेतृत्वाखालील दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचे मुख्यालय म्हणून सर्वत्र ओळखलं जातं. या दहशतवादी गटाने दोन हजार एकच्या संसदेवरील हल्ला आणि दोन हजार एकोणीसच्या पुलवामा आत्मघाती बॉम्बस्फोटासह भारतातील अनेक हाय प्रोफाईल हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे किंवा त्याच्याशी संबंध आहे. मुरीदके हे लाहोरच्या उत्तरेस सुमारे चाळीस किलोमीटरवर अंतरावर आहे.
हे दीर्घकाळापासून लष्कर ए तोयबा आणि त्याची शाखा जमात उद दावा यांचे केंद्र आहे. दोनशे एकरांवर पसरलेल्या मुरिदकेच्या दहशतवाद्यांच्या बालेकिल्ल्यात प्रशिक्षण क्षेत्रे, शिकवण क्षेत्रे आणि लॉजिस्टिक पायाभूत सुविधा या देखील आहेत. भारताने हेच लक्ष्य केले. कोटली हे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे. आत्मघाती हल्लेखोर आणि बंडखोरांना हे एक प्रमुख प्रशिक्षण केंद्र म्हणून वारंवार ओळखलं गेले. अशी माहिती आहे की कोटलीमध्ये कोणत्याही वेळी पन्नासहून अधिक दहशतवाद्यांना प्रशिक्षण देण्याची क्षमता आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये जम्मू आणि काश्मीरमधील राजौरी आणि पूंछ येथे झालेल्या कारवायांसाठी गुलपूरचा वापर वारंवार फॉरवर्ड लॉन्चपॅड म्हणून करण्यात आला होता. या ठिकाणचा वापर त्या भागात भारतीय सुरक्षा काफिल्यांवर आणि नागरी लक्ष्यांवर हल्ले करणाऱ्या दहशतवाद्यांसाठी स्टेजिंग पोझिशन म्हणून केला जात होता. कारवाईचा संबंध उत्तर काश्मीरमधील हल्ल्यांशी आहे, विशेषतः सोनमर्ग, गुलमर्ग आणि पहलगाममधील हल्ल्यांशी संबंधित आहे. सर्जल आणि बर्नालाबद्दल सांगायचं झाल्यास आंतरराष्ट्रीय सीमा आणि नियंत्रण रेषेजवळ असलेले सर्जल आणि बर्नाला हे घुसखोरीचं प्रवेशद्वार मानलं जातं. सियालकोटजवळील महमुना कॅम्पचा वापर काश्मीरमध्ये ऐतिहासिकदृष्ट्या सक्रिय असलेल्या हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेने केला होता. अलीकडच्या काळात हा गट कमकुवत झाला असला तरी भारतीय अधिकाऱ्यांचे म्हणणं आहे की जिवंत दहशतवाद्यांना अजूनही सीमेपलीकडून प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केले जात आहे, विशेषतः महमुनासारख्या भागातून जिथे स्थानिक समर्थन नेटवर्क अबाधित आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भारतीय लष्कराने भारतीय सीमेत घुसण्याचा प्रयत्न करणारं एक पाकिस्तानी लढाऊ विमान देखील पाडले. OperationSindoor दरम्यान भारताने अत्याधुनिक शस्त्रांचा वापर केलाय. यामध्ये स्कल्प क्रूज क्षेपणास्त्र, हॅमर प्रिसिजन बॉम्ब आणि लोटेरिंग दारुगोळा यांचा समावेश होता. स्कल्प क्रूज क्षेपणास्त्र हे ब्रिटनमध्ये स्टॉर्म शॅडो म्हणून ओळखलं जातं. फ्रान्सिसी ब्रिटिश लांब पल्ल्याचे, कमी दृश्यमानतेचे, हवेतून जमिनीवर मारा करणारे क्रूज क्षेपणास्त्र हे आहे. हे युरोपियन संरक्षण कंपनी एम बी डी एने तयार केले. आज हे भारताच्या छत्तीस राफेल विमानांचाच भाग आहे. ऑपरेशनसिंदूरनंतर सीमावर्ती भागात अलर्ट जाहीर करण्यात आला असून जम्मू आणि काश्मीरमधील सध्याची परिस्थिती पाहता जम्मू, सांबा, कठुआ, राजौरी आणि पूंछ येथील सर्व शाळा व महाविद्यालये तसेच शैक्षणिक संस्था या बंद ठेवण्यात आल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.